आम्ही आलो आहेत नंदुरबारला मामा त्यांच्या घरी. तर आम्हाला मामा मामी ते त्यांच्या गावाचा रविवार बाजार व त्यांच्या घराचं कंस्ट्रक्शनचं काम चालू आहे ते दाखवायला घेऊन जात आहे. तर आता आम्ही मम्मी, मी, दादा, आम्ही दोघं जण सर्व चाललो आहोत मामा त्यांचं घर बघण्यासाठी.
नंदुरबारचा आज आहे रविवार बाजार, ते बघायला जायचंय. इथे आहे गांधी. इथे बी जायचंय ना रे नील आपल्याला बघायला?
हो.
काय रे ते?
शिवधाम.
शिव, हे आहे शिवधाम. आमच्या सोबत मम्मी, दीदी, दादा व मिस्टरांचे मामा मामी देखील आहे. आता आम्ही आलो आहे रविवार बाजारमध्ये. बघू नंदुरबारच्या रविवार बाजारमध्ये काय काय भेटतं. जसं की आपलं धुळ्याचा बुधवार बाजारवर शुक्रवार बाजार.
ही वाईट साडी किती भारी.
अस्सी हजार की है पूरी, अस्सी हजार.
सारखी.
आओ दो सौ रुपया, दो सौ रुपया, टी शर्ट का दो सौ रुपया, शर्ट का दो सौ रुपया, कॉटन शर्ट का दो सौ रुपया, व्हाइट शर्ट का दो सौ, व्हाइट शर्ट का दो सौ रुपया, दो सौ रुपया, दो सौ रुपया, दो सौ रुपया. आओ दो सौ रुपया, दो सौ रुपया, टी शर्ट का दो सौ रुपया, शर्ट का दो सौ रुपया, कॉटन शर्ट का दो सौ रुपया, व्हाइट शर्ट का दो सौ रुपया, दो सौ रुपया, दो सौ रुपया, दो सौ रुपया.
दीदी.
आओ दो सौ.
आता आमचा रविवार बाजार ब- बघून झालाय. आता आम्ही ना मामा त्यांच्या घराचं बांधकाम चालू आहे ते बघायला जातोय. आम्ही बाजारातनं फक्त कानातले खरेदी केलेले. फायनली आता आम्ही पोहोचलोय मामा त्यांच्या घरी. या आहे घराच्या मालकीनबाई आणि हे आहेत मालक.
ढोलपुरी आवडली तुला?
हे आहे पार्किंग.
नाही रे, मस्त वाटतंय.
इथून वरती जाण्यासाठी जिना आहे.
फिनिशिंग येईल ना, जेव्हा गेटअप येईल तेव्हा उठल ते. ते लाईट.
हा आहे घराचा छोटा मालक आणि घराचं नुकसान करणारा.
ओ भाई, मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है.
असं लांबून वाटत दगडांचं चांगलं.
हा आहे बघते आणि
हे आजी आणि दोघं लेकरं इथं. हे आहे संडास बाथरूम.
म्हणजे कसायला जड नाही गेल्या. हा आहे किचन रूम. इथे आहे ना डायनिंग डायनिंग टेबलची सोय आहे आणि इकडे स्टोर रूम.
सकाळी पाय ठेवून दिला मी तुझ्यावर. मग ते नळीच्या गडबड गडबड मध्ये
इकडे आहे स्टोर रूम.
मंदिराची इथे इतकी रे.
हे आहे देवघर.
स्टाईल लावायची बाकी आहे.
मस्त आहे बघ. इकडून बी हवेशीर आहे.
हम्म.
लाईट गेली.
ही टाकी खाली केली आज.
वॉशिंग प्लेस.
हम्म. जुनं भांड्याची जागा.
इकडनं बी पायऱ्या ठेवलेल्या उतरायला.
काही बी झाडं झुडं लावू शकते तू थोड्या दिवस, प्लॉट नाही ना तोपर्यंत.
निसर्गरम्य.
या ठिकाणी मामांनी दुकानाची देखील सोय काढली आहे, कारण त्यांच्या कॉलनीमध्ये जवळपास दुकान बी नाहीये. त्यासाठी या दुकानाच्या मालकीन बाई या मामी आहेत, कारण मामींना ड्युटी लावून देणार आहेत मामा दुकानावर बसायची.
आणि मी आहे दुसरा मालक. आता आम्ही चालले आहेत वरती वरचे बघायला.
इथे एखाद वेळेस शिवाजी महाराज येणार आहे.
हे आहे टेरेस. होय, आमचा नीलू बाबा. ये भारी खुर्च्या बी नाही राहिल्या तर वरती बसायला काही.
हे बघ.
इथे टॉयलेट या कोंबड्या.
इथे पाहिलं.
एक तुम्ही ठेवून घेणार आहे ना आजीला?
काही नक्की नाही अजून.
आजी बोलते बकरा पाडून घेणे.
बघायला.
आम्ही आलोय नंदुरबारच्या सीबी गार्डनला. हे आहे सीबी गार्डनचं गेट. मिस्टर आणि ते गेले गाडी पार्किंग करायला.
आणि हे खूप फेमस पण आहे.
हे नंदुरबार मधलं फेमस गार्डन आहे.
वॉटर पार्क पण आहे मध्ये.
आणि इथे वॉटर पार्क पण आहे.
मामा इथे तिकीट काढताय. इथे दहा रुपये तिकीट आहे एका जणाचं. हे बघा फ्रेंड, किती छान असं हिरवगार वातावरण आहे इथलं. हम्म.
धुळ्यापेक्षा भारी ना. हा बस.
<laughs>